उद्याचा 7 ऑक्टोंबरचा वेटलॉस डाएट प्लॅन, नुसता वेट लॉस म्हणता येणार नाही, healthy diet प्लॅन की ज्यांना आपली लाईफस्टाईल आपण बदलतोय. हे दररोजचे diet प्लॅन आपण जे सांगतोय ते फक्त उपाशी राहून नाही तर खाऊनच. फक्त खाताना काळजी घ्यायची, चावून चावून खायचं आहे. सुरुवात सकाळपासून काय आहे तर एक ग्लास कोमट पाणी, लिंबू, ज्यांना पित्ताचा त्रास आहे त्यांनी लिंबू पिळू नका, तोच लिंबू आहारामध्ये घ्या. नुसतं फक्त तुम्ही कोमट पाणी पिलं तर चालतंय. नंतर ब्लॅक टी, ब्लॅक कॉफी किंवा आपला कोरा चहा. हे नाश्त्याला काय घ्यायचं आहे, 2 उकडे अंडी किंवा म्हणतोय एक ग्लास दूध, 8 ग्रामचं प्रोटीन, म्हणजे दोन्हीचा बॅलन्स करतोय. 2 उकडलेली अंडी किंवा एक ग्लास दूध आणि 1 चमचा शेंगदाण्याचं कूट घ्या, 1 चमचा शेंगदाण्याचं कूट. त्याच्यासोबत एक भाकरी किंवा चपाती घ्या, एक वाटी वरण, आणखी थोडंसं सॅलड. हे सकाळी झालं. लय सोपं आहे, सगळी कडधान्याची रेसिपी असते जी तुम्हाला फिरवून सांगितली जाते. हेच खायचं आहे आणि ह्यानंच healthy राहायचं आहे. हे झालं आत्ता. परंतु दुपारच्या जेवणामध्ये 1, 1.5 किंवा 2 प्रत्येकाच्या भुकेच्या कॅपॅसिटीप्रमाणे भाकरी घ्यायची आहे किंवा चपाती घ्यायची आहे. त्यातून किती 200 कॅलरी जास्तीत जास्त मिळतात भाकरी किंवा चपातीतून. कमी जास्त होऊ शकतं, आकार कमी जास्त असू शकतो भाकरीचा किंवा चपातीचा. त्याच्यासोबत 1.5-2 वाटी वरण आणि आपल्या भाज्या, दोडका असेल, पालक असेल, भेंडी असेल इत्यादी, ह्या कोबी असेल, ह्याच्या भाज्या करून घ्यायच्या त्या कमी तेलाच्या. एक ग्लास ताक घ्यायचा आहे, तिथं 8 ते 10 भाजलेले शेंगदाणे घ्या आणि सॅलड. हे दुपारी झालं. परत इव्हिनिंगला आपला अल्पोपहार घ्यायचा आहे. अल्पोपहारामध्ये एखादं फळ घ्या, नेहमीप्रमाणे पपईसुद्धा चालते, सफरचंद, संत्री, मोसंबी चालतात, एखादं केळ पण चालतंय. ह्यामध्ये फक्त आज ॲड काय करायचं आहे, 10 ते 12 भाजलेले बदाम किंवा 5-6 शेंगदाणे, भाजलेले शेंगदाणे, 10 ते 12 भाजलेले शेंगदाणे किंवा 5 ते 6 बदाम घ्या आणि ब्लॅक टी, ब्लॅक कॉफी किंवा आपला कोरा चहा. हे इव्हिनिंगला झालं. रात्रीच्या जेवणामध्ये एकच भाकरी घ्यायची. रात्रीचं जेवण हलकं पाहिजे. एक भाकरी भरपूर सॅलड घ्यायचं, कारण फायबर असल्यामुळं पोट हलकं राहते. सॅलड भरपूर घ्या, एक भाकरी, शक्य असेल तर 2 किंवा 3 अंडी, एक पूर्ण आणि 2 व्हाईट. त्याच्याबरोबर मुगाचं 2 वाटी वरण, कमी तेल, कमी मीठ, कमी मसाला थोडक्यात, आणि सॅलड भरपूर घ्यायचं आहे. आणि हे जर नॉनव्हेज खात असाल तर चिकन 150 ते 200 ग्रॅम फक्त चावून चावून घ्यायचं आहे. 100% त्याच्याबरोबर फायबरसाठी सॅलड पाहिजे. आणि झोपताना ज्यांनी चिकन वगैरे खाल्लं त्यांनी अर्धा अर्धा ते पाऊण ग्लास कोमट पाणी, आणि जर समजा ज्यांनी शाकाहारी आहेत त्यांनी अर्धा ते पाऊण ग्लास शाय काढलेलं, 2 ते 3 वेळा उकळलेलं असावं, कमी फॅटचं दूध हळद टाकून प्यावं. हा healthy diet आहे. पण याच्याबरोबर रोजचा हालचाली पाहिजेत, रोजच्या हालचाली पाहिजेत, व्यायाम पाहिजे. एवढं आपण खाल्लो पण त्याला कॅलरीज बर्न नाही केल्या तर उपयोग होत नाही. खावा, कारण बॉडीला तेच पाहिजे, जे खातो ते बर्न करायचं आहे. ह्याचा हा व्हिडिओ मोठा वेळ, आपण diet प्लॅन सांगतो आणि थोड्या वेळानं ते फार तर खाल्ल्यामुळं काय होतं, नाही खाल्ल्यामुळं काय होतं, तो व्हिडिओ वेगळा बनवूया. अशाच माहितीसाठी फॉलो करा. शंका काय असेल तर कमेंटमध्ये सांगा, त्या फॉलो करू आपण. ओके, धन्यवाद.